म्हैसाळ सिंचन योजनेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 1794 कोटी रुपयाची तरतूद राज्याच्या अर्थसंकल्पात करण्यात आली. अर्थमंत्री अजित पवार यांनी तशी घोषणा केली. म्हैसाळ सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्याचा निर्णय यापूर्वीच झाला आहे. त्यासाठी प्रत्यक्ष आर्थिक तरतूद मात्र आजच्या अर्थसंकल्पात करण्यात आली. योजनेच्या वीज बिलाचा शेतकऱ्यावर पडणारा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. शासनाने 18 डिसेंबर 2022 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत त्यांना मान्यता दिली होती. या प्रकल्पाद्वारे 200 मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे. ती सिंचन योजनेसाठी वापरली जाईल. प्राथमिक अंदाजानुसार त्याचा खर्च 1440 कोटी रुपये होता. मात्र अर्थसंकल्पात 1794 कोटीची तरतूद करण्यात आल्याचे पवार यांनी जाहीर केले. या प्रकल्पाद्वारे निर्माण होणारी 200 मेगावॅट सौर ऊर्जा ही उपसा सिंचन योजनेसाठी वापरली जाणार आहे. त्याकरता रुपये 1440 कोटी इतका खर्च येईल. या प्रकल्पाकरता जत तालुक्यातील संख येथील सरकारी जमीन निश्चित करण्यात आलेली आहे. वर्षाचे वीज बिल सुमारे 184 कोटी. म्हैसाळ योजना पूर्ण क्षमतेने एक वर्षासाठी कार्यान्वित करण्यासाठी झाल्यास 398 दशलक्ष युनिट वीज वापरली जाते. प्रचलित पद्धतीनुसार या विजेचा खर्च सुमारे 184 कोटी रुपये होतो. यापैकी 121 कोटी रुपये शासनाकडून अनुदान स्वरूपात मिळतात, तर उर्वरित 63 रुपये शेतकऱ्याकडून वसूल करून कृष्णा खोरे महामंडळ भरते. योजना सौर ऊर्जेवर कार्यान्वित झाल्यास हा खर्च वाचणार आहे.